Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
मिरज बिकानेर एक्सप्रेसचा मंगळवारी शुभारंभ. मध्य रेल्वेकडून चालवण्यात येणारी शून्य चौदा तेवीस व शून्य चौदा चोवीस पुणे ते मिरज ही एक्सप्रेस गाडी आता नव्याने गाडी क्रमांक वीस चारशे पंच्याहत्तर व वीस चारशे शहात्तर मिरज ते बिकानेर अशी सुरू होत आहे. ही गाडी मिरजपासून सुरू करण्यासाठी माजी खासदार संजय पाटील, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे, सांगलीचे उमेश शहा, रोहित गोडबोले, रेल्वे प्रकोष्ठ अध्यक्ष कैलास वर्मा, रेल्वे कृती समितीचे अध्यक्ष मकरंद देशपांडे व मध्य रेल्वे सल्लागार समितीचे सदस्य सुकुमार पाटील, किर्लोस्करवाडी येथून राजाभाऊ माने, चंद्रकांत जाधव, जीवन नार्वेकर, रामचंद्र दीक्षित, डॉक्टर चंद्रशेखर माने, संदीप धाईंजे तसेच इतर अनेक मान्यवरांनी विविध टप्प्यावर प्रयत्न केले होते. ही गाडी मिरजहून दर मंगळवारी दुपारी दोन वाजून वीस मिनिटांनी सुटेल. सांगलीहून दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटांनी तर किर्लोस्करवाडी येथून दुपारी तीन वाजून पाच मिनिटांनी सुटेल व दुसऱ्या दिवशी बिकानेर येथे रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचेल. या गाडीमुळे पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, मिरज, सांगली या भागातील प्रवाशांना राजस्थानला जाण्यासाठी थेट गाडी उपलब्ध होत आहे. या रेल्वे गाडीचा शुभारंभ सत्तावीस रोजी दुपारी दोन वाजता सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे, सांगलीचे विद्यमान खासदार विशाल पाटील, माजी खासदार संजय पाटील हे मिरज येथून करतील, तर सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ हे सांगली येथून करतील, तसेच किर्लोस्करवाडी येथून संग्राम देशमुख हे करतील. सद्यस्थितीत या गाडीचा मिरज ते पुणे हा विशेष दर्जा काढूनही नियमित नंबरने धावणार असल्याने आता यास विशेष शुल्क आकारले जाणार नाही. त्यामुळे प्रवाशांच्या पैशाचीही बचत होईल. याचा फायदा या भागातील प्रवाशांनी घ्यावा असे आवाहन रेल्वे प्रवाशी संघटनांकडून करण्यात येत आहे.